शुभरात्री सगळ्यांना. चला बघा स्वयंपाक चालू आहे बरं का आपला. मस्त कढईमध्ये कढईमध्ये तेल टाकलेलं आहे राईचं. आपल्याला बनवायची आज भेंडी, त्यासाठी टमाटर घेतलेलं आहे, कांदा, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे. आणि इकडं मस्तपैकी चहा उकळायला लागलेला आहे. मग अशी चहा केलता ना, तो केलता मी ऋषीसाठी, ऋषी आणि मी. आता हे बनवलं आहे ना अद्रकचा आहे ना चांगला कडून घेतला आहे बरं का चहा. अद्रकचा गाढा कसा असतो, गाढा म्हणजे ते काय म्हणतात त्याला, छाती भरल्यावर नाही का ते अद्रक, इलायची, अजून जायफळ हे त्याचा चहा बनवतात ना, एक त्या टाईपमध्ये बनवलेला आहे चहा काढा. तर ते आता रोहनला देते मी. तर चला त्याच्या आधी आता मी घेते ह्याच्यात टाकून, कारण रोहन आलेला आहे कामावरून, पावसात लय भिजून आलाय तो. रोहन आणि ऋषी दोघं पण भिजून आल्यात, तर त्यांच्यासाठी आहे ना पावसाळ्यात असा गाडा काढा बनवायचा आणि पाजायचा मस्तपैकी, म्हणजे त्यांची छाती वगैरे भरत नाही पोरांची, छाती पण मोकळी राहते. रे रो ऋषी समजले आता रोहन तो लाईट, हां लाईट पण गेली ना, त्याने सगळं काही दिसेना, कारण पाऊस चालू असला ना की चार चार दिवस लाईट येत नाही.
गया था पूछ तो।
आता माझा व्हिडिओ येतोय तोवर येतोय, जर का हे पावसाचं असं जर वातावरण राहिलं तर मग लाईट नसते की मग चार्जिंग नाही, चार्जिंग नसले की मग लाय व्हिडिओ पण येणार नाही, असं होणार आहे. तर त्याच्यामुळं आता चाललंय बघा. आ कप आणलाय ना बाळा इकडं मी, हे काय घेऊन आलेली कप मस्तपैकी छानपैकी हा असा काढा बनवायचा. अद्रक, इलायची, काळी मिरी, लवंग हे सगळं टाकायचं आणि असं काढा बनवून घ्यायचा बरं का. आणि पोरांना पावसा पाण्याचं असा द्यायचा, म्हणजे काय ना ते चांगलं असतं. चहाचा चहा पण होतो आणि काढ्या टाईपमध्ये काढा पण होतो. रोहन ले ले तर या तुम्ही सुद्धा मस्तपैकी असा हो का बनवायचा. ऋषीला मगाशी बनवला होता, पण तरी पण थोडासा आता ते पण भिजून आलेला आहे ऋषी, आणि रोहन पण भिजूनच आलेला आहे. पावसा पाण्याचं कामधंदा करतात ना पोरं. हे काय हाय करते.
हाय.
या चाय प्यायला सगळे संध्याकाळची.
दिसत दिसतच नाही आहे रोहन, संध्याकाळची चहा दिसतच नाही. तर चला आता मस्त आहे बघा मी भेंडी लागलेली आहे बनवायला.
मच्छर की लगाऊं.
मच्छराची लावते, मच्छर <coughs> मच्छर लय झालेत. चला आता हे बघा मस्त आपला कांदा पण फ्राय झालेला आहे. आता मी टाकून घेते ह्याच्यात टमाटर. भेंडी बनवतोय बरं का आपण. हा मस्त भेंडी बनवणार आहे झणझणीत अशा हिरव्या मिरच्या लय मोठे टाकल्यात. आता फक्त आपल्याला टाकायची हळदी आणि नमक, कारण हिरवी मिरची, लसण, टमाटर, कांदा हे सगळं टाकलेलं आहे. हिरवी मिरची तर हिरवी मिरचीच बनवणार आहे छानपैकी. मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता पोरं काय म्हणतात माहिती आहे का?
एकच नंबर,
हा काय हा <laughs> त्याला काढा मग चहा म्हणतोय.
एकच नंबर चहा.
तर चला चहाचे छान आहे, काय का व्हायना जातंय ना पोटात, छाती मोकळी व्हायला पाहिजे. हा रोहनचं चालू होतं खर्र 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 पावसामध्ये भिजल्यामुळं. आता ते अद्रकवाली कडक चाय दिलेली आहे, मस्त होईल. आता पोरांचं काय चाललंय माहिती आहे का? मम्मी खिचडा बनव, खिचडा बनव. खिचडा म्हणजे काय माहिती आहे का? सांगते काय, दाखवू काय तुम्हाला खिचडा म्हणजे काय. आता मग मला भेंडी रोट्या रोट्या नाही बनवायच्या, खिचडा बनवायचा. खिचडा म्हणजे काय असतं माहिती आहे का? तांदूळ घ्यायचं कच्चं, बटाटा घ्यायचा कच्चा, कांदा घ्यायचा कच्चा, हिरवी मिरची घ्यायची कच्ची, लाल तिखट घ्यायचं कच्चं सगळं, अजून काय हळदी, मीठ, मिरची सगळं कच्चं घ्यायचं आणि सगळं एकत्र टाकायचं धुवून धावून, आणि सगळं एकत्र टाकून कुकरमध्ये ना मस्त कुकर पाण्याने गच्च भरायचा. त्याला छोक नाही लावायचा बरं का, बिना छोकचं सांगते, म्हणजे बिना फोडणीचं त्याला खिचडा म्हणतात. आणि तसंच तसं मीठ मिरची टाकून त्याला बनवून घ्यायचा खिचडा तो. आणि ते बनवल्याच्या नंतर चांगला कुकरभर, जसं आपल्या खिचडी कशी असते मुगाच्या मुगाच्या डाळीची आणि तांदळाची तशी, बिना तेलाचं थेंब न टाकता, आणि ते खिचडा आहे ना असा दोन तीन शिट्ट्यामध्ये चांगला बनवून घ्यायचा. आणि बनवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खाली उतरून घ्यायचं, हवा निघल्यावर त्याचे चांगले मस्त घोटायचं त्याला खिचड्याला. आणि घोटून त्याने आहे ना ताटात टाकायचं. आणि ताटात घातल्याच्या नंतर वरनं तुपाची धार, तूप टाकायचं लय मोठं, म्हणजे जसं खायचं तसं. आता इकडं हरियाणामध्ये तूप जा जास्त खात्यात, पण असं तूप टाकायचं, तुपाची धार. आणि मग ते आहे ना पावसाच्या वातावरणात जास्त तर हरियाणामध्ये हे असलं खाणं खात्यात बरं का. हा आणि त्याच्यावरनं तूप टाकायचं आणि मग खायचं ते. तर मम्मी ते बनव म्हणतात खिचडा. आता म्हणलं खिचडा बनवू का भेंडी लागली बनवायला. तर आता बघू, मला नाही वाटत मी काय बनवते काय नाही, मला नाही माहिती. तर मला पण वाटतं तेच करावं, पण आता मी भेंडी बनवली, भेंडी संग रोटी बनावंच लागणार आहे. आज नाही बनवलं तर उद्या बनवल, बघू, ते पण होईलच की. काय चाललंय आपलं बनवायचं मस्तपैकी. आणि लाईट गेलेली आहे, लाईटीचं काय खरं नाही बाबा, जवळ पाऊस नाही. रिशू आड़ आड़ बैठ जा दरवाजे में कि वहाँ आ जाएगा कीड़ा काटा.
हाँ, बंद कर दूं?
हाँ ये छोक उठ रहा है ना, हिरव्या मिरचीचा छोक लागला ना. रोहन रोहन ऋषी दोनों बैठ जाओ भाई, कीड़ा काटा आ जाएगा भीतर. म्हणजे ना दरवाजा उघडा आहे हे बघा, तर असं बसावं लागतं. <laughs> ऋषी बसला बघा, ऋषी बसला. दरवाजात आहे ना लाईट नाहीये आणि आहे ना म्हणजे इथं कसं पावसा पाण्याचं वातावरण असलं तर मला माहिती आहे ना, किडा काटा काय पण लांबसड काय काय पण येऊ शकतंय आतमध्ये आणि अंधार आहे. मग येऊन घरात कुठं बसलं बसलं म्हणजे दिसणार नाही आपल्याला काय नाही, त्याच्यामुळं. आणि आत्ता बंद करायचं म्हणलं तर गेट कसं बंद करू सांगा बरं. आता इथं मी भेंडी टाकते. आता इथं मी स्वयंपाक करायला लागली आणि स्वयंपाकात हिरव्या मिरच्याचा आणि लसणाचं त्याचं आहे ना छोक लावला ना, ते चांगला ठसका उठलाय जोरात. मग ते ठसका उठल्यामुळं दरवाजा उघडलाच पाहिजे, नाही उघडला तर मग सगळ्या पोरांना अजून ठसका म्हणजे शिका येतात लय, मग त्याच्यामुळे ते ठसका लागल. तर हे ठसका सगळा बाहेर जायला पाहिजे ना छोक लावल्याला, त्याच्यामुळे दरवाजा उघडायचा. आणि दरवाजा उघडायचा त्या दिवशी आहे ना मी असंच आहे ना स्वयंपाक करायला लागली आणि लय मोठी गोम आली आतमध्ये. कान खजुरा कान खजुरा इकडं कान खजुरा म्हणतात, आपल्या तिकडं म्हणतात त्याला गोम. लय मोठी गोम आली आतमध्ये. मग तर हातातल्या हातातच राहिलं. ह्या का इथून अशी आहे ना कडने असे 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 चालत आणि ह्या का इथं गॅसच्या अशा खाली जाऊन बसली. ह्या का इथं खाली जाऊन बसली ह्याच्या सिलेंडरच्या. मग ते सगळं सिलेंडर गॅस बंद केला. स्वयंपाक करत होती मी तर तुमच्या संग गप्पा मारता मारताच, तुमच्या संगच गप्पा मारत होती आणि तुमच्या संग गप्पा मारता मारता गोम आली ना लय मोठी, आणि ती जाऊन हो का तिथं सिलेंडरच्या खाली बसली. मग गॅस बंद केला, सिलेंडर ते हे वरचं स्विच बंद केलं, ते सिलेंडर बाजूला केला आणि तिथं ऋषी होता म्हणून बरं झालं, नाही तर माझं एकटीची तर लय फजिती झाली असते. मला तर असं काय दिसलं का नाही, मी तर घर सोडून बाहेर पळत जात असते लांब. हा तू घरात राहा बाबा, मी बाहेर जाते असं म्हणत असते मी. मला लय भीती वाटते.
तर चला ह्याच गोष्टीवर मला वाटतं आता मी व्हिडिओ इथंच थांबवते, कारण काय आहे ना उशीर झालेला आहे आणि ह्या चार्जिंग नाही आहे. जर मी एवढाच व्हिडिओ अपलोड केला तर चालेल बरं का. भेंडी बघा आज आपली कशी मस्त झणझणीत झालेली आहे. हां, आज आपण बनवली मस्त झणझणीत भेंडी. कारण काय आहे ना व्हिडिओ जास्त करायला हे नाही आपल्याकडं, चार्जिंग पण नाही आहे, लाईट पण नाही आहे. दोन दिवस झालं लाईट यायना नीटनेटकी. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपल्याला स्वयंपाक करायचा आता काय काय करायचं काय माहिती हो का, परत पण घेऊन आलेली आहे मी. तर आता मी एवढाच व्हिडिओ करते बंद, कारण अंधाराचं इंधाराचं पण काम आहे. घ्या सगळ्यांनी काळजी. माझी देवाबत्ती पण नाही झालेली अजून. ऋषू देवाबत्ती करते बाई.
हम्म.
चला तर घ्या, बाय करते बाई.
बाय. बाय.
चहा पितोय रोहन.
मी दरवाजात लक्ष ठेवतो.
दरवाजात लक्ष ठेव आता आपण, हे छोक जाऊ दे नंतर आहे ना. चला घ्या सगळ्यांनी काळजी. चला हे बघा लागले मस्त रोट्या बनवायला सुद्धा. काय करू आता, भेंडी बनवली होती ना, आता ह्यांची फरमाईश नंतर आली खिचडा बनवायची. ते एक खिचडी असते, एक खिचडा असतो, तर बनवणार आहे बरं का ते सुद्धा. आणि रोट्या आपल्या बनवल्या दोन दोन, म्हणलं लय नाही खाल्ले तरी दोन दोन रोट्या भेंडी संग पाहिजेलच, त्याच्यामुळं बनवले. हे काय गरमागरम अशी रोटी बनवलेली आहे. भेंडी आपली व्हायलाच लागलेली आहे. तिकडं पोरांचं पण चिरायचं काम चाललेलं आहे. बटाटा चिरून घेतला, कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची लसण कुटून घेतलेलं आहे. आता हे सगळं पाण्यात मिक्स करायचं आणि शिजाय ठेवायचं, काय नाही टाकायचं दुसरं. हिरवी मिरची, लसण, कांदा, टमाटर दाखवते तुम्हाला सगळं साहित्य. आणि मग टाकते शिजायला. आपल्या ह्या रोट्या पण गरमागरम बनवून घेतलेल्या आहेत. आता घरी असलं म्हणजे पोरांचं म्हणजे कसं कामावून आल्याच्या नंतर सगळं त्यांना पाहिजेलच पाहिजे, आहे का नाही. ह्या का मस्त अशा रोट्या घेतल्या. जोतबत्ती पण झालेली आहे. आता मला माहीत नाही बरं का हे व्हिडिओ येतोय का नाही, कारण फोनमध्ये चार्जिंग पण कमीच आहे. आणि हे बघा का असं तांदूळ दोन घेतले. हं आता त्याच्यातच ह्या काय कांदा चिरलेला, हे बघा हे लसण हिरवी मिरची कुटायचं ते पण ह्याच्यातच येणार आहे. बटाटा चिरलाय ते पण ह्याच्यातच येणार आहे. टमाटर घेऊन ये, टमाटर टमाटर पण पाहिजे ऋषू.
भेंडी पण आपली हा का झालेली आहे मस्तपैकी, अगदी छान भेंडी झालेली आहे बरं का. हा, शुभरात्री सगळ्यांना. चला आज काय मग बनवलंय मस्तपैकी बघा. हे बघा भेंडी बनवायचं चाललंय आपलं, भेंडी. हा भेंडी बनवली बघा छानपैकी रात्रीच्या जेवणाला.
काल का काढली
चला हे बघा मस्त, हे बघा तांदूळ, कांदा, ते ओ बी दे दे. हे बघा हे सगळं कच्चं. आता काय काय दाखवतो तुम्हाला कच्चं. कांदा, बटाटा, हिरवी मिरची, लसूण, टमाटर आणि हे तांदूळ. तर ह्याला खिचडा म्हणतात बरं का. हां, हे असं सगळं असंच टाकून देणार आहे आता. तर हरियाणामध्ये असलं खाणं आहे बघा. हे बघा मीठ पण टाकते ह्याच्यातच. आणि हे रोहन हसतंय. आणि हे हळदी. आणि आता मी टाकणार आहे ह्याच्यात मस्तपैकी पाणी, थोडंसं तूप पण टाकते. आणि जेवताना म्हणजे ताटात काढल्यावर पण टाकायचं बरं का वरनं तूप. एक नंबरचं लागतं हे असलं खाणं, येडं खाणं. हे असं कुणाला खाऊ वाटलं तर माहिती आहे का, ऋषीला, ऋषीला टाकलं खाऊ वाटलं होतं हे खिचडा. लय मोठं पाणी बघा, असं टाकायचं आणि पातळ करायचं आणि असं ठेवायचं आहे बघा.
किनारी येत होते बी.
कसं वाटलं? <laughs> कसा वाटला खिचडा? हा कुकरला चालू केलेला आहे गॅस आहे काय. तर आता हे झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते एकदा अजून.